नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपले मंगळसूत्र हे युनिक आणि ट्रेंडी डिझाईनचे असावे असेच प्रत्येकीला वाटते. मंगळसूत्रामध्ये बऱ्याच जणींना हटके डिझाईन्स हवे असतात. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभांना साडीवरती जितके सुंदर मंगळसूत्र असेल तितकाच आपला लुक हा छान दिसतो. काही जणींना लॉंग मंगळसूत्र आवडतात तर काही जणींना शॉर्ट. जर तुम्हाला थोडं डिझायनर आणि थोडं ट्रेडिशनल मंगळसूत्र घ्यायचं असेल तर आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले राजवाडी मंगळसूत्राचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय सुंदर असे राजवाडी मंगळसूत्र तुम्हाला पहिल्याच नजरेत आकर्षित करतात. आकर्षक मोत्यांनी सजवलेले सोनेरी मोत्यांच्या मण्यासह मोहक बॉल आहे जे पाहणाऱ्यांचे अगदी लक्ष वेधून घेतात. अँटिक गोल्ड फिनिश मेटलने बनवलेले हे मंगळसूत्र आहेत. या मंगळसूत्रामध्ये सोनेरी, काळा मोतेमणी यूज केल्यामुळे हे मंगळसूत्र अधिकच आकर्षक आणि उठावदार दिसतात. तसेच ह्या मंगळसूत्रामध्ये गुलाबी, पांढरा, हिरव्या स्टोनने जडवलेले हे गोंडस मंगळसूत्र आहे. अतिशय सुंदर आणि आकर्षक डिझाईनचे हे राजवाडी मंगळसूत्र खास प्रसंगी, सण समारंभांना किंवा कार्यक्रमांना साडीवरती घातल्यानंतर खूपच आकर्षक आणि उठून दिसतात. ह्या राजवाडी मंगळसूत्रामध्ये अशा ड्रॉपलेट वाटी डिझाईन्स ही अधिकच आकर्षक आणि उठावदार दिसतात. तसेच ह्या मंगळसूत्राबरोबरच मॅचिंग इयरिंग्स मिळतात, त्यामुळे तुम्हाला वेगळे इयरिंग्स घालण्याची गरज भासत नाही. जर तुम्हाला लेटेस्ट पॅटर्नचं डिझायनर हेवी मंगळसूत्र हवं असेल तर तुम्ही असे राजवाडी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. सध्या मार्केटमध्ये राजवाडी मंगळसूत्राच्या भरपूर नवनवीन लाईट वेट आणि हेवी व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतात. खास प्रसंगी साडीवरती जर तुम्ही असे हेवी लुक देणारे मंगळसूत्र घातला तर खूपच आकर्षक दिसाल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.